नमस्कार, आज आपण घोसाळ्याच्या भजीची रेसिपी पाहणार आहोत. मी दीपा, Raang Chaviche ह्या माझ्या चॅनेलवरती आपले खूप खूप स्वागत आहे. माझ्या चॅनेलवरती जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या माणसांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग आता आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. यासाठी मी इथे 150 ग्रॅम घोसाळी घेतलेली आहे आणि ती मी या पद्धतीने कट करून घेत आहे. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही ही कट करू शकता. अगदी याचे गोल गोल काप करून घेतले तरीसुद्धा चालू शकतं. हे पहा, ह्या आकारामध्ये मी ही कट करून घेतलेली आहेत. ही साधारण वजनाने 150 ग्रॅम आहेत. यासाठी मी येथे अर्धा कप व पाव कप असं दोन्ही मिळून पाऊण कप बेसन पीठ घेतलं आहे. याच्यामध्ये मी पाव कप बारीक चिरलेली कोथिंबीर घालत आहे, 1 चमचा लाल तिखट, 2-3 चिमूट खाण्याचा सोडा, पाव चमचा हळद व चवीनुसार मीठ घालत आहे. व हे चांगलं आता आपण मिक्स करून घेऊ, जेणेकरून हे तिखट मीठ सगळीकडं लागलं जाईल. आता याच्यामध्ये आपल्याला अंदाज घेत घेत पाणी मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला हे पीठ खूप पातळही नको आहे आणि खूप घट्टही नको आहे. अगदी स्टेप बाय स्टेप पडलं पाहिजे इतपत आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. ही भजी करायलाही सोपी आहेत आणि पडदिशीही होतात आणि काहीतरी वेगळं खाल्ल्याचा आपल्याला आनंदही देऊन जातात. पाऊस सुरू झाला की काहीतरी चटकदार खाण्याची आपल्याला इच्छा होतेच आणि त्यावेळी आठवतात ती पहिल्यांदा भजीच. नेहमीच्या भज्यापेक्षाही एक वेगळ्या प्रकारची भजी म्हणून तुम्ही नक्की ट्राय करू शकता. हे बघा, ह्या पद्धतीनं असं स्टेप बाय स्टेप पीठ पडलं गेलं पाहिजे. तेल आता आपलं गरम झालं आहे. आता याच्यामध्ये या पद्धतीनं एक एक करत ही घोसाळे आपल्याला आता सोडून घ्यायचे आहेत. आता ह्याला खूप पीठ लावायचं नाही आहे, अगदी वरून कवर झालं पाहिजे इतपतच आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे. आणि तेलही चांगलं सुरुवातीला गरम असायला हवं, त्यामुळे मोठा गॅस ठेवायचा आणि एकदा भजी सोडून झाली की मग परत मंद गॅसवरती आपल्याला ही चांगली दोन्ही बाजूनी चांगली भाजून घ्यायची आहेत. याच्या साहित्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तेथून तुम्ही पाहू शकता.
आता आपल्याला हे सतत असे हलवत राहायचे आहे, जेणेकरून भजी सगळ्या बाजूनी भाजली जातील व आतपर्यंत घोसाळं चांगलं भाजून निघेल. अगदी लालसर होईपर्यंत आपल्याला ही भजी आता भाजून घ्यायची आहेत. अगदी रंग बदलला गेला आहे आणि आपली भजी आता चांगली खरपूस भाजली गेली आहे, तळली गेली आहेत. आपण हे काढून घेऊ. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. माझ्यासाठी काही सूचना असतील तर आवर्जून सांगा. माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या माणसांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा व माझ्या ह्या नवीन परिवाराचा भाग व्हा. धन्यवाद.